नमस्कार दर्शको, आपण आता आहोत कुडाळ तालुक्यातील निवजे या गावामध्ये. दर्शको, या ठिकाणी आज सकाळी नऊ साडेनऊच्या सुमारास एक चक्रीवादळ येऊन गेलं आणि चक्रीवादळाचे परिणाम आपण या ठिकाणी पाहू शकतो. नवीनच या ठिकाणी हे घर बांधलं होतं आणि या चक्रीवादळामुळे या घराचं नुकसान झालं. या, या ठिकाणी आपण पाहू शकतो सिमेंटचे पत्रे आहेत त्या ठिकाणी पडल्यात, फुटल्यात, त्यांचं नुकसान झालंय. या ठिकाणी घराच्या वर जे चॅनल्स लावले जातात ते देखील या ठिकाणी मोडून पडल्यात, त्याचं देखील नुकसान झालंय. काही ग्रामस्थ आपल्यासोबत आप-, आपण त्यांच्याकडे जातोय, ज्यांनी हे वादळ प्रत्यक्ष पाहिलं, आपण त्यांच्याकडे जातोय. अ, काका, काय सांगाल, वादळ या ठिकाणी आलेलं तुम्ही प्रत्यक्ष पाहिले, नेमकी काय परिस्थिती होती त्यावेळी?
एकदम कसं राऊंड कसं गोल आलं, झोत आलेली. मी एक किलोमीटर होतं हे काय तर हे ते पत्रे वर गेले ना, ते दोन किलोमीटर वर गेलेले होते का उंच.
बापरे. हां, हां.
आणि तिथून एकदम राऊंड मी पण खाली पडलो, जमिनीवर असा डसून बसलेलो होतो, एकदम खाली गुरावर होतो मी आता.
हं.
त्याच्यानंतर हे बघितल्यानंतर ह्यांना सगळ्यांना हे स समजलं. काय.
अ, बरं, दुसरे काका देखील आहेत. काका, तुम्ही काय सांगाल, या ठिकाणी वादळ आलेलं, कशी नेमकी परिस्थिती होती, नेमकं तुम्हाला काय वाटलं त्यावेळी?
हे वादळ जवळजवळ चार किलोमीटरवरून घोंगावत आलं आणि त्याचा आवाज असा होता की एखादी रेल्वे यावी किंवा समुद्रातून मोठा सुनामी यावा अशा प्रकारचं एक आवाज, अगोदर आवाज आला आणि त्याच्या पाठीमागून धुराचे लोट यायला लागले आणि बघता बघता असं रौद्र रूप धारण केलं त्याने आणि सगळे लोक घाबरूनच पळत होते, कोण खाली बसत होतं झाडांना धरून. आणि अशा एका ठिकाणी तर आमच्या मोठी राई होती देवाची, त्या ठिकाणी झाडं तोडलेली नव्हती किंवा तुटलेली नव्हती, तर उंच झाडं तिने सगळी जमीनदोस्त करून टाकली. त्याच्यानंतर जे काही गवत वाढलेलं होतं जमिनीवर त्यांनासुद्धा असं लोटून दिलं तिने. आणि एकदम त्या हे जे आता घर आपण बघितलं त्या ठिकाणी आलं, जवळजवळ दोन किलोमीटर पत्रे उंच दिसत होते आकाशामध्ये आणि धुराची लोट, आणि तेथून गंगावत सगळं ते सगळं घेऊनच गेलेलं आपण आता पाहिलं आहे. आणि ते मग डोंगर माथ्याच्या तिकडे गेलं आणि गोटोशादी त्यांनी ते घोंगावत रांगणागडाच्या दिशेने मार्गस्थ झालं. तर ही खरोखर शासनाने आता हा विषय जो आहे तो पाऊस पाणी नाही, खरं म्हणजे पासष्ट मिलीमीटरच्या वर आपल्याला पाऊस लागतो, तर आहे पावसाचं वातावरण नसतानासुद्धा हे जे वादळ आलेलं आहे आणि शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, तर त्याची शासनाकडनं सुद्धा याची दखल घ्यावी आणि त्यांना नुकसान भरपाई मिळावी. आणि हे आम्हीसुद्धा आता तहसीलदार पातळीवर मांडणार आहोत आणि त्याचा मेसेज मी तहसीलदारांना सुद्धा आता देणार आहे. तर या संदर्भात शासनाने सुद्धा त्याची दखल घ्यावी अशी विनंती आहे.
अ, धन्यवाद काका. ज्यांच्या घराचं नुकसान झालंय आपण त्यांच्या, त्यांच्याकडे आपण जातोय. अ, काय सांगाल, नेमकं कसं नुकसान झालंय?
नमस्कार. इथे प्रधानमंत्री आवास योजनेतून मला हे घरकुल मंजूर झालं होतं आणि आत्ताच मे महिन्यामध्ये याचं काम पूर्ण झालं आणि दसऱ्यानंतर आम्ही इथे राहायला येणार होतो. पण आज सकाळी साडेनऊ पावणे दहाच्या वेळेस हे वादळ झालं. रोज सकाळी मी इथे असतो, परंतु आज सरस्वती पूजन असल्यामुळे शाळेत होतो, त्याच्यामुळे मी इथे नव्हतो. पण इथे स्थायिक लोकांनी मला फोन केला आणि वादळ झालं आणि तुमच्या घराचे पत्रे वगैरे उडून गेल्याचे सांगितले.
त्यानंतर मी लगेच इथे घटनास्थळी येऊन बघितलं तर पूर्णतः नुकसान झालेलं होतं. नुसते पत्रेच नाही तर घराच्या भिंतींनाही चिरे पडलेले आहेत. एक भिंत पण अर्धी कोसळलेली आहे, हे आपण बघू शकता. आणि शासनाने याची दखल घ्यावी आणि आम्हाला मदत करावी अशी आशा करतो.
बरं, ज्यावेळी वादळ झालं त्यावेळी तुम्ही घरात नव्हता, म्हणजे त्यावेळी जर घरात असतात तर काही वेगळी भयानक स्थिती निर्माण झाली असती. आज सरस्वती पूजन असल्यामुळे तुम्ही घरामध्ये नव्हता. बरं, साधारण किती कितींचं नुकसान झालंय?
कारण आता छप्पर पूर्णतः गेलेलं आहे, आता त्याप्रमाणे भिंतींचंही नुकसान झालेलं आहे आणि लोखंडी छप्पर होतं ते पूर्ण नष्ट झालेलं आहे आणि एक भिंत अर्ध्यावरनं पडलेली आहे. मागच्या बाजूला संडासाचे छप्पर गेलेले आहे, हे आपण बघू शकता. समोरचं हे पत्रे उडून गेलेले आहेत.
जवळपास लाखोंचं नुकसान झालंय म्हणायला हरकत नाही.
लाखोंचं नुकसान लाखोंचं नुकसान झालेलं आहे.
तर या ठिकाणी चक्रीवादळात लाखोंचं नुकसान झालंय. निवजे गावातील स्थानिक शेतकरी आहेत, शेतकरी कुटुंबातील हे लोक आहेत आणि या शेतकऱ्यांचं या ठिकाणी नुकसान झालंय. हे जे नुकसान झालंय ती नुकसान भरपाई शासनाकडून मिळ आपल्याला मिळावी अशा प्रकारची मागणी जी आहे ती स्थानिक शेतकऱ्यांनी केली आहे.